दादा ओके, प्रसाद मिळाला मित्र.
सर्व प्रकारच्या वस्तू इथे फुलांपासूनच बनवण्यात आलेल्या आहेत. सो इथे वेगवेगळ्या पालेभाज्या, तसंच तिथे हे बघा हा दुधी भोपळा, इथे भोपळा. हे एक कुंडी पाहू शकता केवढी मोठी आहे ती. अशा प्रकारचे जर तुम्हाला शहरात करायचे असेल गच्चीवरती वगैरे तर तुम्ही करू शकता. हे बघा काकडी आहे इथे. हे बघा अशी मोठी एवढी कुंडी घेऊन त्याच्यामध्ये माती टाकायची.
जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मी आता आहे Mumbai येथील भायखळा येथील वीर माता जिजाबाई भोसले उद्यान व प्राणी संग्रहालय या ठिकाणी. मित्र हो, आज या उद्यानामध्ये फुलांचं प्रदर्शन भरण्यात आलेलं आहे, तर तेच पाहण्यासाठी मी आलो आहे. तर आजच्या या भागामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची फुलं आणि फुलांची माहितीसुद्धा बघायला मिळणार आहे. तर जर तुम्हाला फुलांची वगैरे आवड असेल तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्र हो, वीर माता जिजाबाई भोसले उद्यान व प्राणी संग्रहालय म्हणजेच अगोदरची राणी बाग आणि आता त्याचं नाव झालंय ते म्हणजे वीर माता जिजाबाई भोसले उद्यान व प्राणी संग्रहालय. तर या ठिकाणी जर तुम्हाला यायचं असेल तर भायखळा रेल्वे स्टेशनच्या विरुद्ध दिशेला अपोजिट साईडला हे उद्यान आहे, तर तुम्ही या ठिकाणी भायखळा स्टेशनवरून येऊ शकता. तर चला मित्र हो, आता आपण जाऊया फुलांचं प्रदर्शन पाहायला. उद्यानामध्ये प्रवेश केल्यानंतर समोरच्या साईडला आपण प्राणी संग्रहालयात जाऊ शकतो, ज्या ठिकाणी विविध प्रकारचे प्राणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि तसंच त्याच्याबरोबर इथे राईट साईडला इथे आता हे फुलांचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळत आहे.
मित्र हो, इथे आल्यानंतर मला कळलं की हे प्रदर्शन दोन फेब्रुवारीपर्यंत आहे. मी खरं तर एक फेब्रुवारीला आलो, म्हणजे माझी व्हिडिओ दोन फेब्रुवारीला येईल.
मित्र हो, या ठिकाणी फक्त फुलांपासून सजावट केलेली नाही आहे, तर इकडे फुलांपासून विविध प्रकारच्या वस्तू सुद्धा पाहायला मिळतात. जसं की आपला राष्ट्रीय खेळ आहे हॉकी, तर हॉकी स्टिक पाहायला मिळते. त्याच्यानंतर आपली राष्ट्रीय मिठाई जिलेबी बनवलेली आहे. तसंच इथे खूप सुंदर असे डॉल्फिन आपल्याला दिसतात जे फुलांपासून तयार केलेले आहेत. सर्व प्रकारच्या वस्तू इथे फुलांपासूनच बनवण्यात आलेल्या आहेत.
हिरवा बेसिल, लाल बेसिल. हा बेसिल म्हणजे काय मला नाही माहिती आहे, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पिवळी झुकिनी, सेलेरी, हिरवी झुकिनी. किती सारे शोची झाडं आपल्याला पाहायला मिळत आहेत. एवढी झाडं वगैरे कधी मी पाहिली पण नव्हती. अशा प्रकारची फुल झाडं असतात ही. हे बघा, इथे निवडुंगाचे प्रकार वेगवेगळे पाहायला मिळतात आपल्याला. हे बघा, हा आपल्या इकडे असतो. ओके, हा कुठे पाहिलेला आठवत नाही, तो कोरफड असावा. तो आपला कुठे आहे बघा, हा आपल्या निवडुंग आपल्या इथे दिसतो जास्त करून. त्याच्यानंतर हा मोठावाला आहे ना, तो पण असतो.
सो इथे वेगवेगळ्या पालेभाज्या, तसंच तिथे हे बघा हा दुधी भोपळा, इथे भोपळा,
दोडकी आणि गिलकी मधलं फरक समजतं का? याला धार असल्या ना ते दोडकी आणि प्लेन असली ती गिलकी.
हे बघा हे दोडकी. कुंड्यांमध्ये वाढवलेल्या वाढलेल्या फळभाज्या, पालेभाज्या व विदेशी वनस्पती. तर मित्र आता आपण आहेत ना आपल्या गावी बघतो की गावी आहेत ना आपण मातीमध्ये टाकतो, जसे मांडव घालून वगैरे, पण इथे आहेत ना कुंड्यांमध्ये ही वाढ वाढवलेली आहेत. हे बघा पालेभाज्या केलेल्या आहेत. कुंडी, ही एक कुंडी पाहू शकता केवढी मोठी आहे ती. अशा प्रकारचे जर तुम्हाला शहरात करायचे असेल गच्चीवरती वगैरे तर तुम्ही करू शकता. हे बघा काकडी आहे इथे. हे बघा अशी मोठी एवढी कुंडी घेऊन त्याच्यामध्ये माती टाकायची आणि त्याच्यानंतर मग ती काकडी आपल्याला आपण त्याच्यामध्ये काकडी वगैरे वाढवू शकतो. हे बघा ही खूप चांगली अशी संकल्पना आहेत. आणि मांडव बघा कशा प्रकारे घातलेला आहे तो. इथे हे बघा ह्या शेंगा आहेत. अरे भारी. हे बघा चिकूचं झाड आहे आणि ते सुद्धा आहेत ना कुंडीमध्ये वाढवलेलं आहे. हे बघा, आणि त्याला चिकू पण बघा किती धरले आहेत ते. हे बघा खूप सारे चिकू धरलेले आहेत. आई शपथ भारी. हे बघा लिंबू पण मोठ्या कुंडीमध्ये वाढवण्यात आलेलं आहे. हे बघा गुलाबांचे किती प्रकार आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात इथे. पूर्ण या ज्या कुंड्या दिसत आहेत ना तिथपर्यंत सर्व यामधून गुलाबच आहेत. हे वेगवेगळ्या कलरचे, दोन कलर मध्ये पण गुलाब आहेत. हे बघा ठीक आहे. औषधी वनस्पती आंबाडा, मेंढगिशी, काळमेघ सर्व प्रकारचे दिसतात आपल्याला इथे. हे बघा जांभूळ पण आहे.
रंजीत जी, आपका तहे दिल से स्वागत है. हर साल की हर साल की तरह हर साल की तरफ आप भी ये साल भी आ गए हैं. आपका तहे दिल से स्वागत है. ये हमारे फ्लावर शो में.
आता आपण आहेत ना हे सर्व फुलांचं प्रदर्शन पाहिलं, ज्याच्यामध्ये वेगवेगळी फळं, फळझाडं, त्याचप्रमाणे पालेभाज्या वगैरे सुद्धा पाहिल्या. या साईडला हे पूर्ण ह्या एवढ्या परिसरामध्ये ते प्रदर्शन लावलेलं आहे आणि त्याच्या पुढे आल्यानंतर इथे आता आपल्याला विक्रीसाठी काही गोष्टी पण आहेत. आणि आता आहेत ना तुम्हाला इथे औषधं वगैरे पण फळझाडांवरती जर काय पाहिजे असतील किंवा काही प्रोडक्ट्स पण आहेत इथे. हे बघा, हे ॲलोवेरा जेल, हे काय आहे?
वनस्पतीपासून बनवलेलं, डोक्यांचं केस गळू नयेत, केसांची वाढ होण्यासाठी, कोंडा होऊ नये, डोकं दुखायला नाही, शांत झोप लागण्यासाठी.
अच्छा, ओके ओके. इथे काही आयुर्वेदिक वगैरे सर्व गोष्टी आहेत. त्याची काय प्राइस आहे? दीडशे रुपये सर. हे दीडशे रुपये सर्व. हे वडाचं झाड आहे ना, तर त्याची प्राइस आहे चौदा हजार रुपये. हे बघा, इथे पण खूप छान अशी शोची झाडं दिसत आहेत.
हॅलो, हे कोणतं आहे?
त्यांची काय प्राइस आहे? हे सर्व, हे दीडशे, हे शंभर.
ऑल सीझन आहे का?
यांची काय प्राइस आहे दादा? दोनशे. हे प्रकार पण आहेत ना मित्र, निवडुंगाचेच वाटतात, पण हे खूप सुंदर आहेत. यांची वाढ झाल्यानंतर आहेत ना हे अजून चांगले वाटतील. पण नक्की काय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा जर तुम्हाला माहिती असेल तर. हे खत वगैरे सर्व या ठिकाणी मिळतं. इथे हे प्लांट्स दिसतात आपल्याला.
पण ते आंबा कुणाला?
शेणखत, लेंडी खत वगैरे सर्व प्रकारचे आहेत.
हा हा. प्लस आउटडोअरसाठी नॉर्मली आम्ही रस्टिक कन्सिडर करतो. आता जेवढे पण आम्ही प्लांटेशन केलं आणि जे आम्ही हे केले सगळे हा फिनिश केलेला आहे. जो आहे रस्टिकचा तो फिनिश केलेला आहे.
तर मित्र हो, आता मी आहे दादर या ठिकाणी आणि इथून जातोय ते म्हणजे प्रभादेवीला. तर मित्र हो, आज आहे गणेश जयंती आणि गणेश जयंती निमित्त सिद्धिविनायक मंदिरातून पालखी सोहळा निघतो सिद्धिविनायक देवाचा. तर त्या पालखी सोहळ्यालाच मी जात आहे आणि म्हटलं जातोय तर तुम्हाला सुद्धा बरोबर घेऊन जाऊया. माझ्या बरोबर आहे या ठिकाणी सौरभ. तर सौरभच मला बोलला की आज पालखी सोहळा आहे, Mumbai ला आलास तर या ठिकाणी ये. सौरभ, आता आपण कुठे आहोत नक्की? हा कुठला नाका वगैरे काय असं? प्रॉपर प्रभादेवीमध्ये आहोत. ओके. तर मित्र आता आम्ही येत नाही बघा, प्रॉपर प्रभादेवीमध्ये आहोत आणि इथे आता ही पालखी येते आहे. पालखी साधारण किती लांब असेल इथून?
इथून अजून अर्धा तास लागेल पालखी.
काय बोलतो? तर मित्र इथे आहेत ना आता हळूहळू गर्दी होते आहे आणि पोलीस सुरक्षा पण खूप आहे. ही बघा आता या ठिकाणी आहेत ना ही सुरुवात आहे इथून. आता इथून पुढे पालखी जवळजवळ खूप लांब असेल आणि इथे यायला जवळजवळ पालखीला अर्धा तास लागेल.
दादा, ओके, प्रसाद मिळाला मित्रो. तर मित्रो आपल्याला प्रसाद पण मिळाला आहे बघा. आणि खूप छान असं दर्शन झालं सिद्धिविनायकचं. तुम्ही सुद्धा दर्शन घेतलं असालच. आणि आता या ठिकाणी सर्व रिकामं होत आहे बघा. आता सौरभ, इथून पालखी जी गेली आहे ती मंदिरात जाणार?
मंदिर आहे, डायरेक्ट मंदिर आहे.
ओके, तर हा इथूनच मित्र बाजूला इथनं मंदिर आहे सिद्धिविनायकचं मंदिर, तर त्या ठिकाणी आता पालखी जाणार.
बाजूला मंदिर आहे इकडे.
आणि तसंच मित्र हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखादा सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.